नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
राष्ट्रवादीच्या विभाजनाचा फायदा घ्या, नाना पटोलेंचा पदाधिकारी कार्यकर्त्यांना सल्ला. महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता. माजी खासदार निलेश राणेसह चोवीस जणांविरुद्ध न्यायालयात दोषपत्र दाखल, पोलिसांचे आक्रमक पवित्रा. पालकमंत्री सत्तारची करामत, बैठक पाच वाजता आले साडेनऊला, वाट बघून घरी गेलेल्या कर्मचाऱ्यांना नोटीस बजावण्याचा फतवा सुरू. काँग्रेसचे माजी मंत्र्यांनी थकवली ऊसाची बिलं, सोलापुरात काँग्रेस भवनसमोरच शेतकऱ्यांनी छेडले आमरण उपोषण. गणेश उत्सवात पोलिसांनी बनवली सराईत गुन्हेगारांची यादी, चार हजार साठ गुन्हेगार पोलिसांच्या रडारवर, चोवीस जण तडीपार करण्याची सुरुवात. गुजराती नेत्यांना खुश करण्यासाठी देवेंद्र फडणवीस म्हणतात शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही, जयंत पाटलांचा फडणवीसांना टोला. इमर्जन्सी चित्रपट चित्रपटाचे प्रदर्शन लांबणीवर, तातडीने चित्रपट प्रदर्शित करण्याचा हायकोर्टाचा नकार. अदानीने खरेदी केलेल्या कंपनीवर एनडीए सरकारची मेहर नजर, तब्बल बासष्ट हजार कोटीचा घोटाळा, अखिल भारतीय बँक कर्मचारी संघटनेचा आरोप. आमदार सतीश चव्हाण यांना राष्ट्रपतीच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार, मराठवाड्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. लोकसभेला ज्या पद्धतीने माढा विधानसभामध्ये मताधिक्य दिलं तसेच विधानसभेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. विजयसिंह मोहिते पाटलांच्या नेतृत्वात लाट कशी असते हे तुम्ही दाखवून दिलं, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचे कार्यकर्त्यांना आव्हान.